झालंय, ह्याच्यावर ना टोपण ना काही, काय अवस्था आहे. लहान लेकरं पडले तर मरायचे नाही का ह्याच्यात? बघा हे ग्रामपंचायतचे काम, एक वर्ष झालं ह्याच्या अजून काम हे नाही झालं, बिल पण निघलं नाही, अर्धच बिल निघलंय. बाथरूमाची दुर्दशा, नाही पाणी ना नाही काही. आणि असं उघड्यावर संडासला बसाव का गोरगरिबांनी? त्याचं ग्रामपंचायतचं काम आहे हा दरवाजा बसीनं पाणी उपलब्ध करून देणं. आणि ग्रामपंचायत म्हणते आमच्याकडे पैसा नाही दरवाजे बसवायला, काय बसवायला. पैसे तुमची घरपट्टी भरायची, नळपट्टी भरायची, ग्रामपंचायतकडे पैसे नाहीत. ते म्हणते घरपट्टी नळपट्टी भरायला गावातला तो नाल्या झाडं झुडपं तोडतो ते बघतच म्हणते. मी गावात पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी गावात उपोषणाला बसलो होतो की गावात पाच लाख रुपयाचे दलित वस्तीचे पेव्हर ब्लॉकचे काम उचलून खाल्ले आहे म्हणून उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर सहा सहा पाच दोन हजार पंचवीस ला मला असं पत्र दिलं की वांगी चौकशी समिती नेमली आणि आम्ही सात दिवसाच्या आत अहवाल देऊ. त्याच्यानंतर शिवसाहेबांनी मला पत्र दिले की या तुमच्या मागणीला सात दिवसाच्या आत अहवाल देऊ. आता आज सव्वीस पाच दोन हजार पंचवीस आहे, तरी मला अद्याप कुणी चौकशी समितीला कुणी आले नाही, काही आले नाही. आणि मी काल एक आठ दिवसापूर्वी गावात नाल्या आळ्या वगैरे होत्यात म्हणून गावात ग्रामसेवकाला म्हणलो असता गावातल्या नाल्या काढा, तो ग्रामसेवक म्हणला आमच्याकडे निधी नाही, काही नाही. आणि पंधरावा वित्त आयोगातून पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये येते, त्याच्यातला एक रुपये खर्च न करता वरची वरून उचलून खात आहेत. त्याचं वर्ष एक वर्षापासून मी म्हणतोय की पंधरावा वित्त आयोगाची मला माहिती द्या, एक रुपयाची मला माहिती देत नाहीत, काही देत नाहीत. आणि काल परवा दिवशी असता ते म्हणले गावात घरपट्ट्या भरायला गोरगरिबाला पैसे नाहीत, काही नाहीत. आणि त्यांना म्हणते तुम्ही तुमच्या घरातले पुढले कामं करा आणि आम्हाला पावती आणून द्या, आम्ही तुमची घरपट्टी मायनस करू. आणि त्याच्यामुळे गोरगरिबाकडे पैसे नसल्यामुळे मी गावात एक एक रुपया दोन दोन रुपया गोरगरिबांना देऊन त्यांना मी नाल्या काढायपुरते पैसे जमा केलेत. तर अद्याप ग्रामपंचायतच्या पुढे दोन घंटे बसलो पैसे घेऊन, तिथे पण कुणी आले नाही. आणि आता बीडीओ बीडीओ साहेबाच्या कॅबिनच्या समोर दोन घंटे बसलोय, बीडीओ साहेब बी नाही, कुणी हे पैसे घ्यायला येईना. गोरगरीब जनता म्हणे आणि पैसे गावात जमा करून खाल्ले का काय बीडला नेऊन, म्हणून दोन घंटे झाले बीडीओ साहेबाच्या कॅबिनच्या समोर बसलो आहे, तरी अद्याप कुणीही मला भेटलं नाही.
आता नेमकं मागणी काय असणार आहे तुमची, काय सांगा?
आता मागणी एकच आहे, अजितदादा पवार यांच्याकडे पालकमंत्री आहेत, आमच्या बीडचा बारामती कशी व्हायची पवार साहेब, एवढीच आमची एक तुमच्याकडे विनंती आहे. आमची आम्हाला खूप तुमच्याकडून अपेक्षा आहे की बीडची बारामती व्हावा, एवढीच मोठी खूप अपेक्षा आहे आमच्याकडून.
यामध्ये पैसे मागण्याची सुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगितलं आहे, कोण पैसे मागताय याच्यामध्ये काय?
हो, गावातील सरपंच विहिरीसाठी पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये मागवतो, घरकुलासाठी मागवतो. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तो म्हणतो मी वरकोटचे पैसे घेतले, हाजे पैसे घेतले, त्याचे पैसे घेतले. आणि मी इथं येऊन विचारला असता अधिकारी म्हणते आम्हाला एक रुपयाही लागत नाही घरकुलासाठी, ना विहिरीसाठी, ना गायगोट्यासाठी. आणि हेच कर्मचारी गावात असं सांगतात की तो माहितीचा अधिकार टाकल्यामुळे आम्ही तुमचे जिओ टॅगिंग करणार नाहीत, हे करणार नाहीत. आणि माझ्या गोरगरीब जनता माझ्या अंगावर यायला लागली आहे.
मात्र जिओ टॅगिंगसाठी इंजिनियर कडनं हजार रुपयापासून पाच हजारापर्यंत वसुली केली जाते, ती कोणाच्या नावाखाली केली जाते?
ही अधिकाऱ्यांच्या नावाखाली केली जाते. आणि असं म्हणतात तुला घर न गायगोटा बांधायचा नसेल तर वीस हजार रुपये दे, ऐंशी हजाराचं घरकुल गायगोटा तुला नाही बांधायचं तर वीस हजार दे, घरकुल नाही बांधायचं वीस हजार दे, विहीर नाही खांदायची वीस हजार दे. अशी गावात खूप ही आहे.
बोगस कामं करण्यासाठी
हा, जो घर बांधायला लागला त्याच्याकडून बी पंधरा हजार आणि जो नाही बांधायला लागला त्याच्याकडून बी पंधरा हजार.
कारवाई.
कोणतं गाव आहे हे आणि अं, नाव काय?
हे बीड तालुक्यातील वांगी गाव आहे. माझं हरिभाऊ शेळके नाव आहे. मी एक शेतकरी आहे.